देवाच्या मंदिराची निर्मिती किंवा देवाच्या निवासस्थानाची निर्मिती कायम मानवापेक्षा उच्च असावी, मानवापेक्षा उच्च स्थानी असावी, म्हणून मंदिर उचलण्यात येतं. मुख्य जमिनीपासून वेगळी जमीन त्याला देण्यात येते, त्याला आपण म्हणतो जगती. त्यामुळे कधी कधी या मंदिरांवर ज्या व्यक्तीने निर्माण केले मंदिर त्याच्याही कलेचा छाप या मंदिरांवर दिसतो. या मंदिरांच्या निर्मितीमागे धर्मभावनेसोबतच एक प्रकारचं विज्ञान, एक प्रकारचं शास्त्र आहे. गर्भगृह म्हणजे आपल्या आईचं जे उदर असतं, गर्भ असतो आणि त्याच्यात पूर्ण विश्व सामावलेलं असतं, कारण आपल्यासाठी ते पहिलं विश्व. एक गर्भगृह असलेल्या मंदिराला एक कूट, दोन गर्भगृह असणाऱ्या मंदिराला द्विकूट आणि तीन गर्भगृह असणाऱ्या मंदिराला त्रिकूट असं. की एका परकीय व्यक्तीने भारताच्या मंदिर स्थापत्यावरचं आजपर्यंत सर्वोत्कृष्ट पुस्तक लिहिलं. ते पुस्तक तुम्ही प्रमाण म्हणू शकता. त्या पुस्तकात दिलेली एकूण एक गोष्ट ही एक हजार एक टक्के खरी एवढं म्हणू शकता. मुखमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह, त्यातला इथं एकच प्रकार दिसतो. बाकीच्या प्रकारांचे नाव खूप सुंदर आहेत, तुमच्या मुलांची ठेवायची असेल ठेवू शकतात. क्षिप्तो क्षिप्त आणि नाभिच्छंद. ज्यावेळेस या मंदिराची आपण एक रचना बघतो तर ती मानवी शरीराप्रमाणे असते. तिकडे पाय आहे, इथे पोट आहे, इथे मान आहे, इथे डोकं आहे. असं पण फिलॉसॉफिकल विवेचन बऱ्याच अभ्यासकांनी केलं. अर्थात या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या बऱ्याच प्रमाणामध्ये अंदाज आहेत, काही प्रमाणामध्ये शिल्पशास्त्रीय किंवा मंदिर स्थापत्याच्या ग्रंथांचा त्याला आधार आहे. त्याच्यामध्ये अपराजित पृच्छा असेल, त्याच्यामध्ये मानसोल्लास असेल, हे सगळी दहाव्या अकरा बाराव्या शतकामध्ये रचण्यात आलेली ग्रंथ आहेत. जे मंदिर कशी निर्माण करावी, मंदिरं कशी बांधावी, देवाची मूर्ती किती बोट उंच असावी, किती बोट जाड असावी, या सगळ्या गोष्टींची एकूण एक गोष्टीचं वर्णन. जर मी अंतराळ बांधत असेल तर अंतराळातल्या खांबांचं अंतर किती असलं पाहिजे, इथपासून त्याच्यामध्ये डिटेलिंग दिली. तर या सगळ्या शास्त्रांचा, मंदिर स्थापत्य शास्त्रांच्या ग्रंथांचा जर आपण आधार घेतला तर गर्भगृह म्हणजे आपल्या आईचं जे उदर असतं, गर्भ असतो आणि त्याच्यात पूर्ण विश्व सामावलेलं असतं, कारण आपल्यासाठी ते पहिलं विश्व. त्याच अनुषंगाने ते गर्भगृह आहे, त्याच्यामध्ये देवता आहे आणि त्याच्या बाजूने हे सगळे एलिमेंट्स जोडण्यात. या मंदिरामध्ये जर आपण नीट बघितलं तर किती गर्भगृह आहेत?
एक, दोन, तीन.
तीन गर्भगृह आहेत, पण त्यातलं मुख्य गर्भगृह एकच आहे आणि बाकीचे दोन छोटे गर्भगृह आहेत.
एकच आहे.
त्यामुळे याला तीन गर्भगृह असलेलं मंदिर म्हणजे याला त्रिकूट मंदिर म्हणतात. एक गर्भगृह असलेल्या मंदिराला एक कूट, दोन गर्भगृह असणाऱ्या मंदिराला द्विकूट आणि तीन गर्भगृह असणाऱ्या मंदिराला त्रिकूट असं म्हणतात. आता इथे हे गर्भगृह नाहीये, या देवड्या आहेत, जे आपल्या भाषेत देवड्या आणि मंदिर स्थापत्याच्या भाषेत त्याला म्हणतात देवकोष्टक. देवाचं कोष्टक, कोष्टक म्हणजे कपाट. आता हे बघा इथे हे आहे या बाजूला, ज्यांना दिसणार नाही त्यांना इकडच्या बाजूला आहे.
हम्म.
हे याच्यामध्ये देवांच्या मूर्त्या ठेवतात. कुठल्या देवांच्या? मुख्य देवता जर आतमध्ये शिव असेल, सॉरी मुख्य देवता आतमध्ये जर शिव असेल तर बाहेर येते पार्वती, कार्तिकेय, गणपती, कधी कधी ब्रह्मा. कारण ब्रह्मा आणि शिव यांचं एक वेगळं नाव. या चार पाच देवतांच्या मूर्त्या इथं ठेवण्यात येतात. कसबा संगमेश्वर नावाचं एक गाव आहे, छत्रपती संभाजी महाराजांना ज्या गावात अटक झाली त्या गावामध्ये कर्णेश्वर मंदिर नावाचं एक मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये बलरामाची मूर्ती शिवाच्या मूर्तीच्या गर्भगृहाच्या बाजूला ठेवली. आता बलराम का ठेवला? तर बलराम कोणाचा वंश अवतार आहे? अरे अरे आणि नागाचं असोसिएशन कोणासोबत आहे? म्हणून तिथे बलराम आहे. पण कसबा संगमेश्वर मधला बलराम हा विष्णूचा अवतार म्हणून आलेला आहे, विष्णूच्या दशावतारामध्ये आलेला आहे. ती ती वेगळी गोष्ट आहे, पण एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं. तर ज्यावेळेस आपण या मंदिराची रचना पाहतो तर बाहेर असतं ते मुखमंडप, आतमध्ये आल्यानंतर जो स्क्वेअर पॅटर्न मध्ये असतो तो असतो सभामंडप. सभामंडप आणि गर्भगृह यांना जोडणारा असतो अंतराळ. आता या मंदिरामध्ये जे छत आहे, जर उजेडाने तुम्हाला दिसत असेल तर वर तुम्हाला फक्त एक कमळ दिसतंय बघा छताच्या सेंटरला, फक्त कमळ आहे.
हा.
तर त्याला म्हणतात समतल, म्हणजे समान पातळीवर असणारं वितान छत. या छताचे एकूण तीन प्रकार आहेत, त्यातला इथं एकच प्रकार दिसतो. बाकीच्या प्रकारांचे नाव खूप सुंदर आहेत, तुमच्या मुलांची ठेवायची असेल ठेवू शकतात. क्षिप्तो क्षिप्त आणि नाभिच्छंद. तर ही नावं विचित्र असली तरी हे छताचे प्रकार आहेत, पण ती इथं पाहायला मिळत नाही, त्यामुळे मी तुम्हाला कितीही सांगितलं तरी तुम्हाला इमॅजिन होणार नाही. पण इथे समतल आहे, समान म्हणजे प्लेन आहे ना, कुठली डिझाईन नाहीये, फक्त एक फुललेलं कमळ आहे आणि प्लेन आहे, म्हणून याला म्हणतात समतल वितान किंवा समतल छत.
हा. समतल.
ओके.
हम्म.
आता या मंदिराला जर इकडच्याही बाजूने एंट्रन्स असती, इकडच्याही बाजूने एंट्रन्स असती आणि इकडूनही एंट्रन्स असती, तीन एंट्रन्स जर असत्या तर हा कुठला झाला? कुठला मंडप?
ठीक आहे.
मुखमंडप.
मुखमंडप.
हा कुठला मंडप आहे?
सभामंडप.
हा मुखमंडप झाला, हा सभा मंडप झाला.
हा. हम्म.
पण या मुख्य मंडपाच्या बाजूने आणखीन दोन मंडप आहेत ना, दोन एंट्रन्स आहेत.
हम्म. दोन.
अंबरनाथचं मंदिर बघितलंय, तीन एंट्रन्स आहेत.
त्र्यंबकेश्वरला पण आहे.
अं, त्र्यंबकेश्वरचं मंदिर बघितलंय, तिन्ही बाजूने येता येतं. गोंदेश्वर मंदिर सिन्नर बघितलंय, तिन्ही बाजूने आतमध्ये येता येतं ना, एक ऐवजी तीन एंट्रन्स आहेत.
हम्म. बरं.
तर ज्यावेळेस अशा तीन एंट्रन्स असतात तर समोरचा असतो तो मुख्य एंट्रन्स, ती मुखमंडप, आणि बाजूच्या दोन एंट्रन्स ज्या असतात त्या असतात अर्धमंडप.
कारण त्या उत्तर आणि दक्षिण दिशेला आहे, त्या पूर्वेकडे नाही, मग ते अर्धे मंडप आहे, म्हणून त्यांना म्हणतात अर्धमंडप.
बरोबर. दक्षिण.
मग मुखमंडप, दोन अर्धमंडप, त्यावेळेस ह्याला सभामंडप नाही म्हणत, त्याला म्हणतात गूढ मंडप, कारण तिन्ही बाजूने तुम्ही एका वेगळ्या विश्वात प्रवेश करता, त्यामुळे ह्याला म्हणतात गूढ मंडप, जो तिन्ही बाजूने बंदिस्त असतो.
गुड.
मग परत ते अंतराळ आणि गर्भ. हे मंदिराचं नॉर्मल प्लॅन. आपल्या घराचा असा प्लॅन असतो, दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन, एक डायनिंग एरिया, दोन बाल्कनी. तसंच या मंदिराचा जो प्लॅन आहे तो या या मंदिराचं जर बोलायला गेलं तर मुखमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह. त्यात त्या त्यात बरेच जण तिथं बसलेत बघा, आपली माहिती आहे का कट्ट्यावर. तर ते जे असतं ना, तर ते असतं कक्षासन. कक्ष प्लस आसन, कक्षामध्ये असणारं आसन म्हणून त्याला म्हणतात कक्षासन.
आसन. पक्षास.
त्यामुळे कधीही कुठल्याही मंदिरात गेला आणि मंदिराच्या एंट्रीला जर असे दगडी सोपे दिसले, दगडी बसण्याची व्यवस्था, तर ते काय असणार?
हम्म. पक्षास.
आणि कक्षासन कशामध्ये असतं? अशा प्रकारची बसण्याची व्यवस्था ही फक्त आणि फक्त एंट्रन्सला असते.
एंट्रन्स.
कारण तुम्ही चुकून भागून येतात, ती जी लोक लांबून लांबून चलत यायची तर त्यांना मंदिरात विसावा हवाय ना, तर तो विसावा ते कुठे घेणार? तर अशा पद्धतीचे कक्षासन तिथं तयार केले असतील जिथं लोक बसू शकतात, जिथं बसून लोक वेगळ्या प्रकारच्या मंत्रांचं पठण करू शकतात, पोथ्यांचं वाचन करू शकतात, त्यासाठी ती जागा. म्हणून ती मुखमंडपात, एंट्रन्सला, सभा मंडपात नाही. आणि ती अर्धमंडपामध्ये सुद्धा, कारण ते पण एंट्रन्स आहे, पण तिथं अर्धमंडप नाही. ओके, बाकी सगळं विसरलं, मूर्त्या ओळखायच्या कशा ते पण विसरलं चालेल, हे लक्षात ठेवा. आणि मूर्त्या ओळखायचे तीन नियम कोणते? पहिला नियम कोणता? दुसरा आणि तिसरा. जगात कुठली पण मूर्ती ओळखू शकता भावांनो तुम्ही. ओके,
ओके.
सर, हे जे मंदिर बांधणीचं तुम्ही सांगितलं त्याच्या एक फिलॉसॉफी म्हणजे एक कोबा देगलूरकरांच्याच पुस्तकात वाचलं की प्रत्येक मंदिराला, प्रत्येक प्राचीन मंदिराला पायऱ्या असतात. तर तुम्ही जेव्हा पायऱ्या चढून येत असता म्हणजे तुम्ही तुमचे व्याप, तुमचे विकार, तुमचे सगळं सोडून येत असता, अगदी स्वच्छ मनाने येत असता. जसं या सुरसुंदरी तुम्हाला सांगतात की तुम्ही पायाला काटा काढून जा, म्हणजे स्वच्छ मनाने जा. तर ती पहिली मुक्ती सहलोकता. नंतर तुम्ही इथे येता, जवळ येता मंडपात, तेव्हा ती समीपता. तुम्ही गर्भगृहाच्या बाहेर येता, तुम्हाला देव तुम्हाला वाटतं की हा अरे आपल्यासारखाच देव आहे, ती स्वरूपता, मुक्ती, तिसरी मुक्ती. आणि जेव्हा तुम्ही आत जाता आणि त्या अंधाऱ्या गर्भगृहात जाता आणि तुम्हाला पुनर्जन्म झाल्यासारखा होतो, अहम ब्रह्मास्मी म्हणजे एक साक्षात्कार झाल्यासारखा होतो, ती शेवटची मुक्ती सायुज्यता. म्हणजे सहलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या चार मुक्ती. म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये जे लिहिलेलं आहे ना की देवाची ये द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी साधियेला, तर या त्या चार मुक्ती या मंदिर बांधणीच्या पाठीमागे हा कन्सेप्ट आहे असं त्यांनी.
आता कदाचित माझं उत्तर फार जास्त धाडसाचा असू शकेल, पण देगलूरकर सरांनी सांगितलेली ही फिलॉसॉफी पूर्णपणे चुकीची आहे.
हा हा.
या फिलॉसॉफीचा मंदिरच्या निर्मितीशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाहीये. पायऱ्या चढून काय यावं लागतं, कारण या मंदिराला जगती नावाचा एक मगाशी मी सांगितलं तो प्लॅटफॉर्म आहे. तो एलिव्हेटेड का असतो, उंच का असतो? कारण मंदिर हे देवाचं निवासस्थान आणि देवाचं निवासस्थान आपल्या लेवलला असतं. देवाची मंदिर, देवाच्या मंदिराची निर्मिती किंवा देवाच्या निवासस्थानाची निर्मिती कायम मानवापेक्षा उच्च असावी, मानवापेक्षा उच्च स्थानी असावी, म्हणून मंदिर उचलण्यात येतं. मुख्य जमिनीपासून वेगळी जमीन त्याला देण्यात येते, त्याला आपण म्हणतो जगती, जो प्लॅटफॉर्म असतो, आणि त्या प्लॅटफॉर्मवर मग मंदिराची उभारणी होते. त्यामुळे हे मंदिर बाकीच्या भागापेक्षा उंच भागी निर्माण केलं असं आपल्याला भासतं, खूप उंच आहे असं भासतं. जर असं असेल की आपल्याला पायऱ्या चढून जावं लागतं आणि ह्या सगळ्या मुक्ती येतात, तर तशा पद्धतीचं विवेचन कुठल्या तरी मंदिर स्थापत्याच्या ग्रंथामध्ये यायला पाहिजे. जे सम्रांगण सूत्राला आहे, मानसोल्लास आहे, अपराजित पृच्छा आहे किंवा देवता मूर्ती प्रकरण आहे, देव प्राकार मंडन आहे, ही जी पंधराव्या, सोळाव्या, चौदाव्या, तेराव्या, अकराव्या शतकामध्ये निर्माण केलेली भारतातली सर्वात पहिली मंदिर स्थापत्याची ग्रंथ आहे, अस्सल ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये कुठेही असली फिलॉसॉफी येत नाही. आणि जर अशी मुक्ती मिळत असती तर रोजच पाप करून इथं लोक येत असते, त्याचा काही संबंध नाही. आणि ज्ञानेश्वरांची फिलॉसॉफी ही गीतेचा मराठीमध्ये केलेली टीका आहे एक प्रकारची, आणि भावानुवाद आहे त्यांच्या भाषेमध्ये त्यांना समजलेल्या गीतेचा. गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचं जी फिलॉसॉफिकल व्हॅल्यू आहे तिला थेट मंदिराशी जोडून त्या पद्धतीने विवेचन करणं हे थोडंसं धाडसाचं, याला कुठेतरी एक बेस लागतो. कारण या मंदिरांच्या निर्मितीमागे धर्मभावनेसोबतच एक प्रकारचं विज्ञान आहे, एक प्रकारचं शास्त्र आहे, आणि त्याला बरोबर सेंटरला ठेवून या सगळ्या वास्तूची निर्मिती, या विश्वाची निर्मिती इथं करण्यात येते. जर असं असेल तर याच मंदिराच्या लेवलचा, मॅडम थोडं फक्त बाजूला, या मंदिराच्याच लेवलचा मागच्या बाजूला तो नंदीचा प्लॅटफॉर्म दिसतो, तिथे कुठली मुक्ती मिळणार आहे?
हम्म.
आता त्याच्या मागे जर आपण असं लॉजिक लावलं की नंदीला शिवाचं थेट दर्शन व्हावं म्हणून, आता ठीक आहे, इथं इथल्या भक्तांनी आरसा लावलाय म्हणून आपल्याला इथे पिंडीचं दर्शन आहे. आरसा त्यावेळेस नव्हता आणि एवढी क्रिएटिव्हिटी त्यावेळेस नव्हती. इथे शिवपिंड सात पायऱ्या उतरून खाली, मग आपण सात पायऱ्या चढून वर यायचं, परत सात पायऱ्या चढून खाली उतरायचं. ते नंदीला कुठे दिसणार आहे शिवाचं लिंग दिसतंय का? मग तो नंदीचा प्लॅटफॉर्म एवढा उंच का केलाय? कुठेतरी मेंटेन करायचंय ना, आणि ते मेंटेन कसं करायचं मग? म्हणून या जगतीच्या लेवलला नंदी प्लॅटफॉर्म, नंदीचा प्लॅटफॉर्म म्हणजे ऍक्च्युअली शिवाची पार्किंग असलेली गाडी, पार्क केलेली गाडी, त्याची पार्किंग आहे, कारण ते शिवाचं वाहन आहे.
त्याच्यामुळे नंदी तिथं आहे आणि नंदी तेवढ्या इलिव्हेटेड प्लॅटफॉर्मवर ठेवण्यात आला का? कारण ही जगती आहे खाली, जगतीवर ही मंदिराची निर्मिती. जगती म्हणजे एक वेगळी पृथ्वी, एक वेगळी जमीन जी या देवतेसाठी निर्माण झाली. त्याच्यामुळे मी पहिलं वाक्य वापरलं की माझं उत्तर हे कदाचित धाडसाचं असेल, पण त्यांचं मत अमान्य.
सर, शिवमंदिरामध्ये शिवपिंड ही बऱ्याचशा शिवपिंडी आपण मंदिर चढतो आणि आता जसं मंदिर आहे तसं खालतीच असते, असं का? कारण की
तसं काय नाही, सगळ्याच मंदिरात आहे असं नाही, बऱ्याचशा
बरेचशी दुसरी मंदिर असतात ना, जे आपले लेवल असते ना त्या लेवलवरती त्यांना चौथरा बनवून मग वरती मूर्ती असते असं.
ते प्रत्येकात
पण शिवपिंड जी आहे ना, कुठल्या नव्याण्णव किंवा सत्तर सत्तर ऐंशी टक्के मंदिरं जी आहेत ना, मेन बेसपासून शिवपिंडीचं दर्शन घ्यायला खालती उतरावं लागते.
हे तुम्ही महाराष्ट्रातल्या मंदिरांचं म्हणताय.
नाही सर, पांडेश्वर म्हणून एक मंदिर आहे ना याच्या पाशी, तिथं पूर्ण
हां,
पांडेश्वर का पाटेश्वर?
पांडेश्वर, अं, आपलं पुरंदरच्या तिथे एक पांडेश्वर,
पांडेश्वर कुठलं? अच्छा, ते ते मंदिर निर्माण केलंय पेशव्यांच्या काळात अठराशे.
तिथं वर आहे.
हा, आणि जर तुम्ही कर्नाटकात गेला तर कर्नाटकामध्ये तुम्हाला सगळ्या मंदिरामध्ये शिवलिंग हे गर्भगृहापेक्षा उंच जागी प्लॅटफॉर्म ठेवलेले वेरूळमध्ये वर आहे महाराष्ट्रातला.
उंच,
हे ही जी कन्सेप्ट आहे, ही मंदिरांची निर्मिती कोणी केली, त्यांचे या मंदिराची निर्मिती मागच्या भावना काय होत्या?
हां, त्याच्यावरती
त्यामुळे कधी कधी या मंदिरांवर ज्या व्यक्तीने निर्माण केले मंदिर त्याच्याही कलेचा छाप या मंदिरांवर दिसतो.
पडते.
हे याचं एक सर एनर्जी बॅलन्स असू शकतं का? म्हणजे तुमचे लॅटिट्यूड, लॉंगिट्यूड, ग्रॅव्हिटेशनल फोर्स.
नाही नाही, हे फार कमी ठिकाणी आहे. खगोलीय किंवा अवकाश ज्ञानाचा वापर करून निर्माण केलेली मंदिरं फार कमी आहेत. आहेत तसा अभ्यास करून केलेली. कोल्हापूरचं उदाहरण आहे, वेरूळ लेणी आहे. वेरूळ लेणी लेणी नंबर दहा विश्वकर्मा लेणं. दहा मार्च ते अठरा मार्च मध्ये गौतम बुद्धांच्या पहिले पायावर प्रकाश पडतो सूर्याचा, पूर्ण लेणी अंधारात असते आणि गौतम बुद्धांच्या पायापासून तो चेहऱ्यावर जातो आणि मग सूर्य मावळतो. सूर्य खाली जात असताना मूर्तीच्या पायापासून चेहऱ्यापर्यंत प्रकाश होतो. आणि हे मी स्वतः पाहिले, माझ्यासोबत चेतन होता. परत अजिंठ्याची लेणी, अजिंठ्याच्या लेणीमध्ये लेणी नंबर एकोणतीस, त्या लेणी नंबर एकोणतीसच्या एंट्रन्सला जर उभारलो तर स्तूप हा सहा अक्षांश म्हणजे तीन इंच उजवीकडे सरकला. अजिंठा ज्यांनी माझ्यासोबत बघितलंय त्यांना मी ते एक्सप्लेन केलेलं आहे. कशामुळे? तर त्यावेळेस एकोणतीस जून का एकवीस जून हा पृथ्वीवरचा सर्वात मोठा दिवस असतो, बरोबर?
हम्म.
त्या दिवशी सूर्याचं पहिलं किरण त्या लेणीमध्ये पडावं आणि तेही स्तूपावर पडावं, म्हणून तो स्तूप लेणीची निर्मिती केल्याच्या नंतर तीन इंच उजवीकडे सरकवलाय. म्हणजे जो खोदला तर तो खोदत असताना या ठिकाणी खोदायचा होता, तर तो फक्त तीन इंच इकडे खोदला, जेणेकरून सूर्याचे किरण पहिल्यांदा त्या लेणीच्या स्तूपावर पडेल. खगोलीय ज्ञानाचा वापर करून अशा लेणीची निर्मिती झालेली आहे, पण ती सगळीकडे नाही झाली, ती फार कमी ठिकाणी झाली. कल्याणी चालुक्यांनी जी मंदिरं बांधली अकराव्या शतकापासून तेराव्या शतकापर्यंत, त्यांचं ट्रॅडिशन गर्भगृहातली मंदिरं खाली असावीत, म्हणजे गर्भगृहाच्या मूर्त्या खाली असाव्यात. पण त्यांनीच कर्नाटकात जी मंदिरं बांधली तिथं प्लेन आहे. गदगचं मंदिर, होट्टलचं मंदिर या ठिकाणी.
बृहदेश्वर तर दहाव्या शतकात, ते उंच आहे. भारतातल्या सगळ्यात मोठ्या लिंगापैकी दोन दुसऱ्या नंबरचं शिवलिंग आहे. एक नंबरचं राजा भोज, मध्य प्रदेश, भोजेश्वर टेम्पल, ते भारताचं सगळ्यात मोठं. आता नाही का कालीचरण महाराजांचं शिवतांडव स्तोत्र गाजलं लॉकडाऊन मध्ये, तर ते जे शिवलिंग आहे तर ते स्वर्गारोहण लिंग म्हणतात त्या शिवलिंगाला, कारण ते आकाशाशी स्पर्धा करत. ओके, एक प्रश्न फक्त मी घेणार आहे, कोणाला विचार असेल तर विचारा.
प्रत्येक ठिकाणी शिवाचं लिंगच म्हणजे शिवलिंगच का असते, म्हणजे मूर्ती का नसते?
कारण शिवलिंग किंवा शिवाच्या पुराणांमध्ये लिंगाची पूजा अर्चा करण्याचे इन्स्ट्रक्शन्स आहेत, त्या पद्धतीचे वर्णन त्याच्यामध्ये आले. त्याच्यामध्ये लिंगांचे वेगवेगळे प्रकार आहेत, एकमुख लिंग, द्विमुख लिंग, त्रिमुख लिंग, पंचमुख लिंग, त्यानंतर सहस्त्रमुख लिंग, त्याच्यानंतर लिंगांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे सब टाइप्स आहेत. ह्या सगळ्या लिंगांची पूजा अर्चा आधीच्या काळामध्ये व्हायची. शिवाच्या मूर्तीची पूजा अर्चा करण्याचं प्रमाण का नाहीये? कारण भारतामध्ये जे सर्वात पहिलं लिंगाचं मंदिर आहे गुडीमल्ल लिंग, आंध्र प्रदेशमध्ये ते मंदिर आहे तिरुपतीच्या जवळ. आपण तिरुपतीला जातो, तिथं जात नाही. भारतातलं सगळ्यात पहिलं लिंग स्थापन केलेलं मंदिर हे गुडीमल्ल लिंगम नावाचं आंध्र प्रदेशमधलं तिरुपती जवळचं मंदिर. त्यात काय केलेलं आहे तर एक खूप मोठं लिंग आहे पाच फुटाचं, आणि त्या लिंगाच्या समोरच्या बाजूला तेवढ्याच उंचीचा एक माणूस कोरलाय जो शिवाचं रिप्रेझेंटेशन, आणि शिवाला कायम लिंगाच्या स्वरूपात रिप्रेझेंट करण्याचं या महाराष्ट्रामध्ये तरी किंवा भारतामध्ये ट्रेंड आहे खूप सुरुवातीच्या काळापासून. विष्णूला कायम मूर्तीच्या स्वरूपात आहे, पण शिवाला कायम लिंगाच्या स्वरूपात आहे, कारण तसं लिंगोत्तर लिंग पुराण वगैरे या पुराणांमध्ये तसं वर्णन आहे.
शंकराच्या मूर्तीचे म्हणजे संहार मूर्ती, अनुग्रह मूर्ती, दक्षिणामूर्ती हे जे शंकराच्या म्हणजे जडणघडणीचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये शयन जी मूर्ती आहे त्याच्यामध्ये सद्योजात म्हणून मी वाचत होते.
हो, सद्योजात हे शिवाच्या अवतारांपैकी एक आहे.
ते काय ते काय पोझिशन आहे?
तुम्ही एलिफंटा बघितलाय किंवा एलिफंटा माहिती ना तुम्हाला? एलिफंटा म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर काय येतं?
हो. केस.
हम्म.
हा, एमटीडीसी, बरोबर. एमटीडीसीचा लोगो, तीन तोंडाची मूर्ती, पण ते त्रिदेव नाहीये, ते पाच तोंड आहेत.
हा.
एक तोंड मागे असतं आणि एक तोंड आकाशाकडे इमॅजिन करून असतं.
मग
तर त्याचे पाच तोंड आहेत, त्यातलं जे तोंडांची नाव आहे ती नाव आहेत तत्पुरुष, सद्योजात, वामदेव, अघोर आणि ईशान. आणि या पाच तोंडांचं रिप्रेझेंटेशन ज्यावेळेस एकत्रितपणे होतं त्याला म्हणतात सदाशिव. आणि त्या सदाशिवाचे जे पाच प्रकार आहेत त्याच्यामध्ये सदाशिव. त्याच्यामुळे जर घारापुरी जर तुम्हाला कोण म्हणलं की त्रिदेव आहे, तीन तोंडाचा देव आहे, तो ब्रह्मा विष्णू महेश आहे, तर त्याला इज्जतीत बसवून तुला खाऊ घालत घालत त्याला समजून सांगा, बाळा हे पाच तोंड आहेत, तीन तोंड नाही. त्यातले तीन दिसतात, एक मागे भिंतीत आहे. आता भिंतीत थ्रीडी मध्ये तर दाखवू शकत नाही, त्यामुळे टुडीमध्ये पुढचे तीन, मागचे एक आणि आकाशाकडे तोंड करून असलेला ईशान, इमॅजिन इमॅजिनरी असतो.
असे पाच तोंडांचं मिळून होतं सदाशिव. त्यातला एक अवतार आहे तो सत्यदेव.
इव्होल्युशन जे आहे आर्किटेक्चरचं फ्रॉम स्टार्ट टू आतापर्यंत, त्याचं बेसिक देणारं एखादं पुस्तक किंवा मग काय?
हे मी तुला म्हणलं तो व्हॉट्सअप करतो.
मला सांगतो,
जगन्नाथ सांग सगळ्यांना. ओके, ठीक आहे.
तुम्हाला सांगतो.
एकच पुस्तक आहे, त्याची पीडीएफ नेटवर अवेलेबल आहे. फार टेक्निकल आहे. मराठीत मंदिर स्थापत्यावर दुर्दैवाने कुठलंही चांगलं पुस्तक नाहीये, त्यामुळं मला हे वाईट वाटतंय सांगताना, पण मराठीतलं कुठलंही पुस्तक फार चांगलं नाहीये मंदिर स्थापत्याविषयीचं. हा, इंग्लिशमध्ये जर वाचत असेल तर Temple Architecture of India या नावाने एक पुस्तक आहे. त्या पुस्तकाच्या लेखकाचं नाव आहे ऍडम हार्डी. आणि आणखीन दुर्दैवाची गोष्ट आहे, पण मला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा, की एका परकीय व्यक्तीने भारताच्या मंदिर स्थापत्यावरचं आजपर्यंत सर्वोत्कृष्ट पुस्तक लिहिलं. ते पुस्तक तुम्ही प्रमाण म्हणू शकता. त्या पुस्तकात लिहिलेली एकूण एक गोष्ट ही एक हजार एक टक्के खरी एवढं म्हणू शकता. स्वतः कैलासाची निर्मिती करणारा कृष्ण राज राष्ट्रकूट जरी आला तरी त्याला खोटं पडू शकता तुम्ही त्या पुस्तकाच्या आधारे. एवढं ते पुस्तक उत्तम आहे, पुराव्यासहित आहे. ते पुस्तक खूप टेक्निकल आहे, समजायला जड आहे, पण ज्याला आवड आहे त्याला ते पुस्तक बायबल आहे त्याच्यासाठी, ते पुस्तकासाठी भगवद्गीता, एवढं महत्वाचं. त्या पुस्तकाचं नाव आहे Temple Architecture of India आणि त्या पुस्तकाच्या लेखकाचं नाव आहे Adam Hardy, A D A M H A R D Y, Adam Hardy.